सोलापूर शहर उत्तरमधील सर्व आपल्या लिंगायत गवळी समाज बांधवांना घरोघरी महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांना पाठिंबा देण्याबाबतचे बैठकीचे निमंत्रण पाठवून सर्व गवळी समाज बांधव बैठकीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात आणि एकमुखाने विजयकुमार देशमुख यांना आपण पाठिंबा दिला. आपण कोणत्याही आमिषाला आणि भूलथापांना बळी न पडता त्यांना भरघोस मतांनी निवडून देणार यात तिळमात्र शंका नाही. आपल्या लिंगायत गवळी समाजातील शहर उत्तरमध्ये मतदार नसलेल्या लोकांना सोबत घेऊन खोट्या थापा मारण्यासाठी व गवळी समाजात दिशाभूल करण्यासाठी अखिल भारतीय कौटुंबिक महासंघ स्थापन करून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी ज्ञानेश्वर अंजिखाने नावाचा स्वयंघोषित अध्यक्ष निर्माण झाला आहे. या ज्ञानेश्वर देवा अंजिखाने नामक अखिल भारतीय कौटुंबिक महासंघाच्या अध्यक्ष म्हणून कोणालाही विश्वासात न घेता स्वतःला अध्यक्ष घोषित करून स्वतःच्या सख्या भावाला सचिव करून सर्व सहकार्यांची दिशाभूल करून कौटुंबिक संघटना तयार केली आहे. अजितदादा पवार यांनी त्यांच्या विशेष निधीतून शासनाला मंजूर केलेला गवळी समाज महालक्ष्मी सांस्कृतिक भवन शेळगी येथील समाज मंदिर यांनी दिशाभूल करून दुसरीकडे वर्ग करून घेतले आहे. सदरच्या समाजासाठी मंजूर वास्तू स्वतःच्या अखिल भारतीय कौटुंबिक संघटनेच्या माध्यमातून लाटण्याचा उद्देश या स्वयंघोषित अध्यक्षाचा आहे. याउलट भारतीय जनता पार्टीने गवळी समाजातील उच्च शिक्षित भगिनीला उमेदवारी देऊन निवडून पण आणलं आणि स्थायी समितीच्या वर संधीही दिली. स्वतःच्या पक्षाच्या विरोधात केलेला गैरप्रकार झाकण्यासाठी वारंवार माझं तिकीट कापलं, तिकीट कापलं म्हणून भारतीय जनता पार्टीच्या नावाने बोंब मारत हा स्वयंघोषित अध्यक्ष फिरत आहे का? गवळी समाज बांधवांना वेठीस धरून दिशाभूल करत आहे. हे स्वयंघोषित अध्यक्ष स्वतःच्या मुलाला मध्य विधानसभा मतदारसंघात भाजपचं काम करायला लावत आहे. शहर उत्तरमधील गवळी समाज बांधवांना आणि शहर उत्तरमधील भाजपमधील कार्यकर्ते यांचं भविष्य अडचणीत आणण्याचं काम हा स्वयंघोषित अध्यक्ष करत आहे. महायुती सरकारने श्रीकृष्ण आर्थिक विकास महामंडळ दिले. अजितदादा पवार यांनी त्यांच्या विशेष निधीतून गवळी समाज यासाठी महालक्ष्मी सांस्कृतिक भवनासाठी 50 लाख रुपये मंजूर केलेले असताना हा स्वयंघोषित अध्यक्ष स्वतःच्या स्वार्थापोटी महायुती सरकारच्या विरोधात मतदान करण्याचं आवाहन करत आहे. स्वतःची राजकीय पोळी भाजून घेणाऱ्या स्वयंघोषित नेत्याने महानगरपालिकेच्या माध्यमातून समाजाच्या किती तरुणांना नोकऱ्या दिल्या, किती तरुणांना टेंडर मिळवून दिले, किती लाभ मिळवून दिला हे जाहीर करावं व स्वतःचं आत्मपरीक्षण करून पाहावं. लिंगायत गवळी समाजामध्ये स्वतःच्या नावाला किंमत उरली नसल्यानं शहर उत्तरमधील भाजपचे कार्यकर्ते गवळी समाज बांधवांचे नाव स्वतःच्या पत्रकात वापरून लोकांची दिशाभूल करण्याचं काम या स्वयंघोषित अध्यक्षांनी केलं आहे. सर्व शहर उत्तरमधील गवळी समाजाला आवाहन आहे की अशा भूलथापा आणि आमिषाला बळी न पडता समाजाने बैठकीत एकमुखी पाठिंबा दिलेले उमेदवार विजयकुमार देशमुख यांनाच प्रचंड मतांनी विजयी करावं, असं संजय शहापूरकर, विजय दत्त लकडे, संजय जानगवळी, आप्पा शहापूरकर, राहुल दहीहंडे, सिद्धराम बडवणे, मनोज मलकुनाईक, अक्षय अंजिखाने, विनोद बडवणे, शिव दहीहंडे, आप्पा पंगुडवाले, शंकर गुळसकर, बबलू अंजिखाने, शुभम हुच्चे, सागर दहीहंडे, नागू मलकुनाईक यांनी आवाहन केले आहे.
आणि शहर उत्तरचे नसताना देखील इकडं ढवळाढवळ करून, विनाकारण समाजाचे नावं बदनाम करून आणि समाजाचे नावं विनाकारण घालून चौघजण जाऊन गपचीप अंधारात पाठिंबा दिले आहेत. आम्ही सगळ्या समाज बोलून, तुळजापूर हे चोपाड हे आम्ही सगळेजण 1000-1,500 लोक बोलून आम्ही पाठिंबा मालकाला जाहीर केलेला आहे. आणि यांनी शहर उत्तरला नसताना देखील इथं येऊन ढवळाढवळ करायला लागलेत करणारे.
सिद्धाराम बडवणे, मी राहणार शहर उत्तर मध्ये. काल जे कोणी बाईट दिल्या माझ्याबद्दल, ते समाजमध्ये माझं नाव घेऊन बदनाम करायले माझ्या नावाचे. अजून त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी मी मालकावर गेलो हे त्यांना कोण काय सांगितले वेगळं गैरसमजून त्यांनी माझं नाव घेतले आणि त्यांच्या स्वार्थासाठी हे सर्व चालू आहे.
माझं नाव आप्पा शापूरकर.
हे थांबा.
माझं नाव आप्पा शापूरकर. मी 90 सालापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता भाजपाच्या पाठीशी राहून आम्ही भाजपाला मत देतो आणि जे काय आमचे जमलेले साथीदार त्यांच्या विचारानुसार आम्ही पाठिंबा देतो. आणि हे जे पत्रक वाटलेत आमच्या घरापुतर येऊन, हे पत्रक मान्य नसताना सुद्धा त्यांनी आजूबाजूच्या लोकांची नावं घेऊन आणि कोणी बैठकीला नसताना सुद्धा त्यांची नावं जाहीर करून पत्रक प्रत्येकाच्या घरी मिठाई आणि पत्रक वाटून गेलेले आहेत. ह्याच्याबद्दल आमचं मालकाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. मालक हा आमच्याशी पहिल्यापासून आम्ही मालकाचीच आहे आणि मालक आम्ही मालकालाच निवडून देतो. आणि त्यांनी जे हे केलेत ना, मुलगा एकीकडे भाजपमध्ये काम करतो, बाप म्हणजे तुतारीकडे काम करतो, हे कुठून आलेलं आहे आणि समाजाला येड्यात काढण्याचं काम करू नये कुणी.
सोलापूर शहर उत्तर मधला सर्व गवळी समाज एक 4 दिवसापूर्वी आपण सगळ्यांच्या मोठ्यांची वरिष्ठ लोकांची बैठक घेऊन आपण मालकांना जाहीरपणे पाठिंबा दिलेला होता. आता काही लोकांच्या घरोघरी मिठाई व काही लोकांचे नावं जे त्या पाठिंब्यासाठी लोक होते तिथं, म्हणजे वरिष्ठ लोक, त्यांचे चुकून नावं घालून इथं घरोघरी पाठवण्यात आलेले आहेत व त्यांच्यासोबत ते मिठाई डबा पाठवण्यात आहे. हे स्वतःच्या स्वार्थासाठी व स्वतःच्या ह्याच्यासाठी म्हणजे काय आपलं स्वतःच्या स्वार्थासाठीच आहे ना, इकडे या समाजात भमरम निर्माण करत आहेत. ह्यासाठी सर्व गैरसमज निर्माण करत आहेत. ह्यासाठी सर्व गवळी समाजाचे वरिष्ठ आता इथं जमून ही बाईट देत आहेत की जे पत्रक पोचले आहेत प्रत्येकाच्या घरात, ते पत्रक चुकीच्या पद्धतीत पोचवलेले गेलेत. आता ज्यांचे नाव आहेत त्यांनी इथंच आहेत, पण ते पत्रक गृहीत धरू नका कोणीच.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.